can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपली ओळख करून द्यावी.
माझं नाव मयुरेश पवन मोर्चे, राहणार मांगूर.
हां, बरोबर. ह्या ह्या प्लॉटला एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. तर हा संपूर्ण जो प्लॉट आहे हा नवीन व्हरायटी आपल्या भागामध्ये अठरा एकशे एकवीस ही व्हरायटी लावली आहे. तर याबद्दलच आपण इथं माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम या प्लॉटला जे आपण S V fifty nine S V K ड्रिपची रोप लागण झाल्यानंतर सहाव्या दिवशी आळवणी केली. त्यानंतर दुसरी आळवणी आपली S V sugar one S V mister micro हे दिलं. त्यामुळे बराचसा या प्लॉटमध्ये बदल झाला आहे. या प्लॉटमध्ये पेरेतील अंतर, जाडी तसेच फुटवाही चांगल्या पद्धतीने आहे. शेतकऱ्यांची समजूत आहे की या प्लॉटला जरा फुटवे कमी आहेत, पण आपण इथं बघू शकताय फुटवे किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, सरासरी साडेचार बाय दोन लागण आहे आपल्या इथं बघू शकताय. सरासरी सात सात आठ नऊ असे फुटवे चांगले निघले आहेत. आणि जर तुम्ही बघितला तर यामध्ये पेऱ्यातील अंतर तसेच जाडी खूप चांगल्या पद्धतीने आहे. तर या प्लॉटला fifty nine K drip mister micro sugar पण अशा दोन आळवण्या झाल्या. त्यानंतर फवारणीमध्ये आपण S V ketone S V कॉपेज पहिली फवारणी दिली. त्यामुळे काय बदल झाला पानामध्ये याच्यामध्ये?
पानांची जाडी वाढली आणि ऊस भरगच्च दिसायला लागला.
बर बरोबर दिसला, म्हणजे असं सरी भरून दिसायला लागली, पानाची रुंदी वाढली, उंची वाढली, फुटव्यांची संख्याही चांगली झाली आणि काळोखी मेन आली, हा प्रकाश क्रिया वाढली, बरोबर.
हां, सरी भरून दिसायला लागली, भरणी केली. हो, उंची वाढली. हां,
त्यानंतर आपण S V ketone mister micro जे मायक्रो ग्रेड ग्रेड आपलं ते दिलं. त्यानंतर आपण भरणीमध्ये त्यामध्ये S V fruiter, S V canter, बरोबर, मिस्टर मायक्रोजी, हा मिस्टर ग्रीन या चारही खतांचा आपल्या वापर केला, बरोबर.
कुठं हम्म. मिस्टर ग्रीन. हो.
यामुळे जमिनीचा पोत सुधारला, जमीन भुसभुशीत झाली आणि मुळांची संख्या वाढल्यामुळं पिकाला चालना मिळाली वाढीस, बरोबर.
हम्म. हो.
तर यानंतर
आणि ड्रीपद्वारे पण मी तीन चार आळवणे केले. मग प्रत्येक महिन्याला एक आळवणी करत आलो आहे आम्ही.
ती कुठली कुठली झाली सांगा शेतकऱ्यांना.
शुगर बॅन जास्तीत जास्त आळवणी झालेली आहे आणि किटोन आणि फिफ्टी नाईन
बरोबर. हा एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिपचा पण वापर झाला आहे की जमिनीला आपण जे खतं टाकतो त्या अपटेकसाठी त्यामध्ये जीवाणू असल्यामुळे ते चांगल्यापणे वाढीस काम केलं.
वापर झाला. हम्म. हम्म.
आपण जे तुम्ही सांगितलं की एस व्ही शुगर वनचा यात जास्तीत जास्त वापर झाला आहे, त्यामुळे काय झालं शेतकरी बंधूंनो, आपल्या साईडला दोन अडीच कांडी पडते, पण आपण शुगर वन सोडल्यामुळे त्याची वाढ शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने झाली. महिलाला आपल्याला तीन चार कांडी चांगली पडली.
तीन चार. हो.
त्यामधील जे पेरा आहे तुम्ही बघू शकता, यातलं पेऱ्यातलं अंतर आणि जाडी पण बघू शकता इथे तुम्ही. शेतकऱ्यांना याला पेरं मिळून दाखवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तीस.
इथं तुम्ही बघू शकताय तीस कांडीपर्यंत हा आपला अठरा एकशे एकवीस नवीनच व्हरायटी आहे. ब- म्हणजे चांगल्या पद्धतीने वाढलाय. कधी लागण तुम्ही रोप लागण कधी केला, कुठल्या महिन्यामध्ये केला?
ऑगस्ट महिन्यात.
ऑगस्ट महिना, अकरा महिने जवळपास पूर्ण झाले.
हां, झालेले.
म्हणजे वाढ खूप समाधानकारक आहे.
हो, खूप समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपल्या एसव्हि तंत्रज्ञानाबद्दल?
तरी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एस व्ही एस व्हीचं औषध वापरा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळून शेतकऱ्यांना पण लाभ घ्या.
हा, त्याचा लाभ घ्या. बरोबर, ठीक आहे. इथं तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो व्हरायटीचे. तर शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांनो आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत. कुठतर शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या जे चेहऱ्यावरचा हसू आहे, आनंद आहे, तो आम्ही चांगल्या पद्धतीनं इथं मिळवू शकलो. त्याबद्दल एसव्हि तंत्रज्ञानाचे समाधान धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.